निर्मलनगर येथे रामदास आंधळे यांच्या प्रयत्नातून संत भगवान बाबा मंदिर सभामंडप कामाचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय अगरकर यांच्या हस्ते झाला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर माजी नगरसेवक रामदास आंधळे बाळासाहेब पवार निखिल वारे महेश तवले संपत नलवडे भीमराज आव्हाड नितीन शेलार बंटी ढापसे लता पालवे चंद्रकला जावळे आदी उपस्थित होते भगवान संत भगवान बाबा यांचे विचार घराघरांमध्ये पोहोचवण्याचे काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केले असल्याचे यावेळी बोलताना अभय आगरकर म्हणाले निर्मल नगर भागातील संत भगवान बाबा मंदिर हे भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे या ठिकाणी वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आणि यासाठी समाज बांधव उपस्थित राहत असतात तरी त्यांना सुविधा मिळाव्यात म्हणून रामदास आंधळे यांनी मंदिर परिसर सुशोभीकरणाचे काम मार्गे लावले असल्याचे यावेळी पुढे बोलताना आगरकर यांनी स्पष्ट केले तर समाजामध्ये आपण वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपण नेहमीच आपले कर्तव्य पार पाडत असतो असे यावेळी बोलताना आंधळे म्हणाले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अध्यक्ष साहेब साहेब जिल्हा दुसरे आमचे राष्ट्रवादीचे संपतजी बारासकर बाबासाहेबजी वाकळे निखिलजी वारे और साहेब आमचे दुसरे सावडी मंडळाचे अध्यक्ष नितीनजी शेलार एलाजी गर्जे नागरे नागरेसाहेब गोकुळचे काळे भीमराजी आवाड सगळ्याचे साधा नावं घेणं सगळं आता वेळ झाला आहे आणि काम करत असताना या ठिकाणी आपण जिथं उभं राहिलो आहे इथं कमीत कमी सहा फुटाचा खड्डा होता तो भरायला एकशे बत्तीस ट्रक लागलेले आहेत ला। इथं खड्डा भरायला एकशे बत्तीस ट्रक आहेत त्याच्यानंतर पी एन ब्लॉक म्हणजे पालिकेची आणि याच्या मागातून तर काम कुणीही करतं सो खर्चाने हे काम केलेलं आहे मी सभामंडपाचं काम आपले पालकमंत्री मान्य राधाकृष्ण विखे खासदार सुजय विखे या भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यातूनच हे सगळे कामं मंजूर झालेले आणि त्यातूनच काम करतो आहे आमचा फक्त पाठपुरावा होता त्यात काम करायला साहेब असतील करता त्याला हे काम थांबत होतं इलेक्शन अंतर करू म्हणत होते पण त्यांनी स्वतः सांगितलं की हे काम एवढं सभामंडपाचं देवाचं त्यांनी स्वतः फोन केला आणि काम मंजूर झालं त्याबद्दल मी त्यांचे सर्वात प त्यांचे आभार मानतो हे काम केलंच पण साई मंदिराचं काम शेजारी आहे ते पण काम मी माझ्या घरातून केलं आहे इकडं शिवमंदिराचं काम आहे ते माझ्या घरातून केलं के राहिल्यानंतरचं काम पालिकेच्या निधीतून केलं त्याच्यानंतर कायच्या महाराजाचं काम मंदिर नवली म्हटलं काम केलं मला मंदिराचे कामं करण्याची आवडच आहे आणि मी सर्वात चांगल्यात चांगले, -चांगले क्वालिटी काम दिले तर कामाला पाच वर्ष झालेत पाच वर्षात कुठलंही सिमेंट किंवा ब्लॉक फुटलेलं नाही आहे असे कामं केले आहेत सर्वांचंच सहकार्य असतं महानगरपालिकेत पक्ष म्हणून आपण जातो त्यावेळेस असं काही नसतं त्यावेळेस भाजपचं सहकार्य होतंच पण विरोधी पक्ष पक्षनेत्यांचंही भरपूर सहकार्य झालं संपतरावचं आम्हाला प्रत्येक वेळोवेळी काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्याच कोणाचं श्रेय नसतं हे भारतीय जनता पार्टीमुळंच काम झालेलं आहे हे निश्चित माझ्या अनुभवाने सांगतो गेल्या पाच वर्षाच्या आणि इथून पुढं मला अशीच काम करण्याची संधी द्यावं अशी सगळ्यांना आज एवढा आनंदाचा दिवस आहे सुजय जाधव यांना आज उमेदवारी पुन्हादा मोदी आणि शाहनी दिली तसंच पंकज तैलला दिली त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो आपल्या नगर शहराचे भाजपचे जिल्हा अध्यक्ष बाबाजी आगरकर त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आमचे मित्र संपती वारसकर तो कार्यक्रम घडून आणला तो, तो रामदास दांदळे यांनी आणला आहे कारण सकाळी काल रात्रीपर्यंत फोन आला मला आपलं सर्व मंडपचं भूमिपूजन करायचं उद्या आणि पत्र सगळं घेतलं मी रामदास शेटला म्हणलं बऱ्याच दिवसापासून चाललंय भूमिपूजनचं पण नक्की आहे का तर पर मी परत इकडे निरोद सगळ्यांना आणि परत कामाचं काही व्यत्यायचं त्याने नाही तुम्ही दास कार्यक्रम ठेवा मग सगळ्यांना जे ठिकाणी मी बोलवलं आमच्या प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि आबाईजी या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी हे मंदिर झाल्यापासून या मंदिराला अतिशय परिसराला शोभा आणि आमचे जे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आमचे सर भाऊसाहेब जावळे असतील सुंदरजी गायबा असेल सगळेच जे प्रतिष्ठानमध्ये आम्ही घेतलेले प्रमुख कार्यकर्ते ते या ठिकाणी या मंदिराचा विकास कसा होईल याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे या ठिकाणी मागच्या संग्राम भैया यांनी पण अतिशय चांगल्या प्रकारे हजेरी लावून त्यांनी पण आश्वासन दिले बरं दोन आणि ते पूर्णपणे करणार त्यांनी मला सांगितलं संग्राम भाई की या भागामध्ये आम्ही मुंडे साहेबांना पुतळा मागणी केली त्यांनी ती पण मंजूर केली सांगताचं काम यांनी केलं असे अनेक के या ठिकाणी कोणताही राजकीय हेतू नाही फक्त या ठिकाणी मंदिराचा विकास आणि मंदिराच्या मार्गदर्शनाखाली जेवढं आम्हाला काही करता येईल समाजासाठी गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी करणार आहे या ठिकाणी कोणतं राजकारण नाही कोण कोण उमेदवार नाही आमच्यामध्ये काय नाही मी तर आता खूप काही भोगलं नाही त्याच्यामुळं मी तर आता फक्त मंदिर मंदिराचा विकास कसा होईल गोरगरीब जनतेचा विकास कसा होईल हेच बघणार आहे मी त्याच्यामुळे या ठिकाणी सगळेजण आले आमचे नगरसेवक निकलजी वारे बाळासाहेब पवार असतील आगरकर असतील आमचे रामदाशे दांदळे असतील बाबासाहेब वाकळे असतील त्यांचे शेलार असतील पप्पू गरजे असतील आमचे गोकुळ काळे असतील आमचे वरिष्ठ आमचे आदर्श दादा असतील भाऊशे जावळे असतील संपत नलवडे येतं येतं आमचे जुने आहेत एकदम आलेले गरजे आमचे जायफुळे काका म्हणजे असे सर्वजण या ठिकाणी बंटी धापसे येतं सर्वजण या ठिकाणी आलात या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घेतला सभा मंडप मंजूर केलं त्याच्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय मनापासून सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आपल्याला धन्यवाद देतो इथून पुढच्या काळामध्ये पण जे जे आपल्याला मंदिरासाठी काही करता येईल हे आपण करावं अशी सर्वांना विनंती करतो हे ठेवून थांबतो आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे साहेब यांच्या प्रयत्नातून या मंदिरासाठी सभामंडप <coughs> या कामाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी आमचे सर्वांचे लाडके शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आभाय जागरकर साहेब तसेच आमचे दुसरे लाडके लोकसभा प्रमुख ज्यांच्यावर आता लोकसभेची मोठी धुरा पूर्ण जिल्ह्याची राहणार आहे असे आमचे माजी महापौर बाबासाहेबजी वाकडे साहेब तसेच आमचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी शहराध्यक्ष संपजी बारसकर आहेत या भागातील लाडके निखिलजी वारे आमचे लाडके दुसरे भारतीय जनता पार्टीचे सचिव महेशजी तवले नगरसेवक बाळासाहेबजी पवार साहेब संपूर्ण नवाडे साहेब आणि ज्यांच्या प्रयत्नातून हे काम खऱ्या अर्थानं आज मार्ग लागलेलं आहे असे आमचे भारतीय जनता पार्टीचे खजिनदार म्हणजे ता तात्याने त्यांच्याकडे खजिना दिलेला आहे तर त्यांनी हे काम आज या ठिकाणी मंजूर करून आणलेलं आहे असे नगरसेवक रामदास शांदवे साहेब यांच्या प्रयत्नातून तसेच आमचे निर्मल नगरचे गोकुळजी काळे अनिलजी गर्जे कैलासजी गर्जे शशिकांनी आगर या नावाखाली त्याचं नामकरण आज मंत्रिमंडळात मंजूर मिळाली ते नगर आज अहिल्यानगर नाव म्हणून आज त्या ठिकाणी घोषित झालेलं आहे दुसरी आनंदाची गोष्ट आत्ताच म्हणजे या कामाच्या शुभारंभ शुभारंभाच्या वेळेसच आपल्या सर्वांचे लाडके खासदार दादा यांना पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी आणि अमित भाई शहा आणि विश्वास टाकून त्यांच्यावर पुन्हा उमेदवारी त्यांना जाहीर केलेली आहे त्यांचंसुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि इथून पुढच्या काळात येणाऱ्या लोकसभेला तुम्ही भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त मतदान करा आणि या भागातील विकास साहेब असतील या भागातील प्रभागातील सर्व नगरसेवक असतील त्यां आमचे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस सर्वांच्याच माध्यमातून या भागात भरपूर विकास झालेला आहे तर येणाऱ्या काळात तुम्ही आमच्या वी के साहेबांना या भागातून भरपूर असं मतदान करावं चांगला लीड या भागातून तुम्ही द्यावा एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि या वर्षापूर्वी सावडी पूर्ण भाग भारतीय जनता पार्टी शिवसेनेस असायचा परंतु मधल्या काळामध्ये अटेंड झाल्यास तुमच्या मार्गदर्शकाखाली जसं आम्ही ज्यावेळेस राजकारणा थोडंसं ऍक्टिव्ह होतो त्यावेळेस दिलीप गांधी अनिल भैया नागरकर सुद्धा अजून आठवत असत हे जे तिथं ओपन स्टेसमध्ये आपण बरेच कार्यक्रम घेतले तिथे बऱ्याच गोष्टी घडल्या आणि त्यावेळेस फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी शिवसेनेच सावडी भागामध्ये परंतु मधल्या काळामध्ये थोडेसे राजकारण याच्यामध्ये थोडंस बदल झाला पण आम्हाला फार आनंद झाला आनंद होतोय आता की आगर साहेब बऱ्याच वर्षापासून मला आठवतंय आहे आमचे कार्यक्रम ज्यावेळेस आम्ही घ्यायचो आगरकर साहेब असो दिलीप गांधी असो अनिल अनिलभाई असो ते हमेशा आमच्याकडून गोकुलकाळी गोकुळकाळी साहेबांचं सांगितलं तसं आम हमेशा आमच्या त्यांनी फार प्रेम केलं ज्या ज्यावेळेस सांगितले बऱ्याच गोष्टी डोकेनगरचे सगळे रस्ते बिस्ते काय सर अनिल यांनी तिथून आणि दिलीप गांधी त्यांनी आमच्याकडून प्रेम केलं आणि आम्हाला फार आनंद सर आता तुम्ही आलात आणि इथून पुढू काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही चांगल्या प्रकारे त्याला मोठ्या प्रमाणात यशो आणि आज जिथले झाले आपल्या विखे साहेबांना तिकडे दिले आपण घरघो स्वतः निवडून देणार आहोत पण पुढच्या कोणत्या सर या भागामध्ये परत दोन पंधरा वा जो काळ होता जे आम्ही जे बोलत होतो तेच परत पुढचा काळ असं घडावा असे आमचे आम्हाला असं वाटतंय की राष्ट्रसंत भगवान बाबांच्या मंदिराच्या सर्व मंडपाच भूमिपूजन आणि हे भूमिपूजन ज्यावेळेस होतंय त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे बाबांचे जे भक्त आहेत मनापासून आनंदी होत आहे आणि विशेष याच्यामध्ये संत भगवान बाबा प्रतिष्ठानचे जे सर्व त्यांचे अध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते त्यांचे विशेष करून आभार आम्ही या गोष्टीसाठी मानू इच्छितो की गेले पस्तीस वर्षापासून हा ही परिसर असा होता की सुद्धा कुणी इथं येत नव्हतं चौकात असूनसुद्धा या सर्वांनी इथं मंदिराचं काम सुरू केलं आणि त्यानिमित्तानं मन लोकवर्गणीतून ज्यावेळेस काम सुरू केलं निमित्ताने या भागात लोकांची येणारी वर्दळ वाढली या वर्दळ ज्याच्या वाढली त्याच्यानंतर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले आणि लोकसहभागातून हे मंदिर अतिशय सुंदर मंदिर हे उभं राहिलं ज्यावेळेस मंदिर उभं राहिलं त्याच्यानंतर आमचे सहकारी मान्य रामदास शेटजी आंधळे साहेब यांचे देखील मनापासून मी आभार मानू इच्छितो त्यांनी या या मंदिरासाठी म्हणजे महिला भाविकांना असतील पावसाळ्यात येण्या खूप अडचणी होत होत्या त्यांनी त्यांनी या ठिकाणी आता इथं राजकारणाचं बॉल येत नाही कर्मचाऱ्यांचे आणि सामाजिक काम याचे तेवढंच बोलू त्यांनी दिले त्याच्याबद्दल रामदास टांदळे यांची देखील दे नगर परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मनापासून आभार मानतो तसंच आपण जे पाहतोय की सुंदर जे वॉल कंपाऊंड झालं या वॉल कंपाऊंडसाठी आपले शहराचे आमदार मान्य संग्रामबाई जगताप आमचे नगर नगरसेवक बाळासाहेबजी पवार आणि मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमार्फत सुमारे साडेसात लाख रुपयाचा निधी या वॉल कंपाऊंडसाठी उपलब्ध अतिशय सुंदर काम झालं तुम्हाला सांगतो अशी परिस्थिती होती की विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नव्हतं आणि चौकातील सर्व नागरिकांची जे ज्येष्ठ नागरिक आहेत सानप काका असतील लराडे सर आहेत गरजे सर आहेत सर्वजण काळेसाहेब सर्वांची मागणी होती की चौकात व्हायला बघितलं परिस्थिती अशी होती की जाता येत नाही त्याच्यामुळं महानगरपालिकेकडे निधी कमी होता परंतु गावातील नगरसेवकांचा निधी आणून त्या ज्या गावातील नगरसेवकांना निधी दिले त्यांचे पण आपण आभार मानू आता मानतो सगळ्यांनीच मान त्यांनी निधी दिला आणि सुमारे तीस लाख रुपयाचं काँक्रीट आपण या समोर केलं त्याच्यामुळं तात्पुरता प्रश्न त्या ठिकाणी मिटला होता याच्यानंतर आता उद्या परवादिवशी जे चौक सुशोभीकरण अभियान आहे त्या चौक सुशोभीकरण अभियानांतर्गत आपल्या प्रभागातील लेखविराज चौक संत भगवान बाबा चौक संत नामदेव चौक गुलमोर पोलीस चौकी चौक त्याच्यानंतर आपल्या पाहुल बुद्ध शाळेचे चौकीत सर्व सर्व चौक सुशोभीकरण करण्याचं काम आपण सुरू करतो अतिशय जसे पुण्यात बारामतीत आपल्याला चौक सुशोभीकरण केलेलं दिसतं स्टॅच्यू उभे सर्व आपल्या भगवानबा चौकात देखील आपण एक सुंदर स्टॅच्यू उभा करणार आहेत तसंच रोडच्या दोन्ही बाजूला ही मोकळी जागा आहे पलीकडं आणि अलीकडच्या बाजूला त्या ठिकाणी सुंदर असे पिवी ब्लॉक बसून चौक खऱ्या अर्थानं सुशोभीकरण कसं दिसल आहे दुसरी गोष्ट माझं मत असं आहे की निवडणूक लागल्यावर ज्याला राजकारण करायचं त्यांनी करावं ज्याला मतं मागायचे त्यांनी मागावे ज्याला नगरसेवक व्हायचे त्यांनी व्हावं परंतु निवडणूक झाल्यानंतर कोण कोण कत्या पक्षाचं आहे कोण कोण आहे हे विसरून जावं या भागातील प्रत्येक नागरिक हा टॅक्स भरतो आणि सेवा त्याला देणं हे महानगरपालिकेचं असेल राज्य शासनाचं असेल केंद्र सरकारचं कर्तव्य आहे ते जे करतो म्हणजे आम्ही काय एक दुवा म्हणून काम करतो आम्ही काय आमच्या बापाच्या घरातून पैसे आणून कुठलंही काम करीत नाही हे पैसा जनतेचा आहे आणि तो जनतेसाठी उपकाम म्हणून आम्ही वापरत असतो त्यामुळं निवडणूक आल्यानंतर ज्याला राजकारण करायचं त्यांनी शंभर टक्के करावं हो। परंतु आज आमच्यासाठी प्रत्येक माणूस हा मतदार आहे तो कोणता भाजपचा नाही काँग्रेसचं नाही राष्ट्रवादीचं नाही शिवसेनेचं नाही आणि या सर्वांच्या बरोबर आपण काम करतोय या सर्व कामांसाठी तसंच अजून एक गोष्ट सांगायची राहिली सुमारे नऊ मीटर उंचीचा सोलर हायमॅक्स त्या ठिकाणी आपण संत भगवान बाबा चौकाने बसवणार त्याची देखील बर कॉर्डर झाली मान्य सुधीर जायबाई तो उपलब्ध उपस्थित आहेत कालच त्यांच्याशी चर्चा करून आपल्या संत भगवान बाबांचा जो फोटो आहे चौकामध्ये त्या ठिकाणी अतिशय सुंदर आहे मॅक्स सोलरचा म्हणजे नऊ मीटर उंचीचा आणि वरती दहा बाय दहाची त्याची सोलर प्लेट आहे अतिशय सुंदर हायमॅक्स आपण त्या ठिकाणी बसवणार आहोत असताना आपले सर्व निर्मलकर परिसरात आज मान्य भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य अभय जागरकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मान्य संपतरावजी बारसकर साहेब तसंच भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे प्रमुख मान्य बाबासाहेब वाखळी साहेब हे उपस्थित झाले तसंच त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे असतील महानगरपालिकेचे सर्व आजी माझे नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मान्य आमचे मित्र राहुलजी सांगळे तसंच निर्मल नगर परिसरातील सर्व नागरिक जी गरजे हे सर्वजण उपस्थित राहिलेत माझा आपल्याला एकच विनंती आहे आपल्याला आपण सर्वांनी जर प्रयत्न केले नगर शहराला खाण्यासाठी एक नंबर आपण आपण आणि ज्यावेळेस एक नंबर एरिया होईल आपण कोणत्या भागाचं प्रतिनिधित्व करतो मग कोणत्या पक्षाचं म्हणून करू नगरसेवक म्हणून करू सामाजिक संघटनेचा अध्यक्ष त्यावेळेस आपल्याकडे आदराने बघितलं पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे आणि तेवढे आपण सर्व काम केलं शंभर टक्के आपला परिसर एक नंबर येईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो मीपासून भारतीय जनता पार्टी इतकं प्रेम केलं मला आठवतं निर्मल नगर मध्ये एक इथे दहावीस घरं होते गोपीनाथ मुंडे इथं सभा घ्यायला आले ते पंधरा लोक होते मजून ज्या ला ते माझ्या घरी आले मी म्हणलं थांबा आकडे टाकून येतो काय कार्यकर्ता म्हणे त्यांनी एकवीस पोल टाकून या निर्मल नगरला लाईट दिली त्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यावर टँकर बघतोय गाव योजनेतनं पाण्याची टाकी दिली निर्मल नगर नगरपालिकेत नव्हतं आणि ग्रामपंचायतीतही नव्हतं अशा नगरचा विकास भारतीय जनता पक्षामुळे झाला अर्थ आबाकर पहिले नगराध्यक्ष होते जस पाऊस झाला ताम्हाला नित्य सेवाला स्कूटर लावून चिखलदुडीत घरी यावं लागायचं अभय अगरकर झाल्यावर पहिल्या हा रस्ता त्यांनी केला जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष तो रस्ता चांगला राहिला इथं जी बस आज पण प्रभात असे उपनगर उपनगराध्यक्ष असताना इथं बस त्यांनी पहिली वेळ आणली निर्मल नगरचा विकास हा भारतीय मला आठवतं की एकदा रात्री दोन वाजता इथं चोर आले होते फारशी वस्ती नव्हती सारप खासदार आपलं दिलीप गांधींना फोन केला रात्री दोन वाजता दिलीप गांधी इथं आले पोलिसांना वगैरे त्यांनी बोलवलं म्हणजे इतकं प्रेम भारतीय जनता पार्टीने या निर्मल नगर परिसरावर केलेलं आहे म्हणून आज जो काही विकास दिसतो त्याच्यात भारतीय जनता पार्टीचं फार मोठं योगदान आहे आम्ही पाण्यापासून वंचित होतो <laughs> लाईट पासून वंचित होतो रस्त्यापासून वंचित होतो आम्हाला कुठलाच निधी मिळत नव्हता नगरपालिकेत नव्हतो प्रतापदा सोनवणे आमदार अनिल भाय राठोड खासदार श्रीवानजी वाडणे या सगळे आमदार खासदार जी निधी भारतीय जनता पार्टी रस्ते केले पहिलं हे आम्ही मंदिर सगळ्यात पहिले हे केलं आणि मग हळूहळू या भागाचा विकास झाला आणि मग आजोबाजूजा या ठिकाणी विकास झाला बऱ्याच अडचणी आम्हाला कामात यायच्या पण मुंडे साहेबांचं इतकं प्रेम होतं की त्यांना आम्ही अडचण सांगितली की त्याच्यावरती मार्ग काढायचे म्हणून आम्ही या रोडला गोपीनाथ मुंडेचं नाव द्यायचा ठराव मंजूर केलेला आहे ठराव क्रमांक बेचाळीस दोन हजार तेवीसची महासभा आणि यासाठी राम शिंदेंनी नगरपालिकेला फोन केला आणि तातडीने हे नाव द्यायचा ठराव तुम्ही या महासभेत घ्या असं सांगितलं आणि ते काम झालं गोपीनाथ मुंडेंच्या मुलीला आज या ठिकाणी तिकीट मिळालं आहे पंकजताईंना आज आम्हाला इतका आनंद आहे मुंडे असते तर खूप आनंद झाला असता की त्यांना निर्मल नगर एवढं डेव्हलप झालेलं पाहून आज दुग्ध शर्करा योग नाही दुग्ध शर्कड काजू बदाम टाकून चार चार पाच पाच योग या ठिकाणी आले सभा मंडपाच काम होतं पंकजा ताईंना तिकीट मिळालं खासदार दादांना तिकीट मिळालं कंपाऊंड कंपाऊंड काम झालं अहिल्यानगर नाव झालं काय काय पाहिजे आंधळा मागतो एक डोळा तेव्हा म्हणतो तुला किती डोळे पाहिजे की मी तिसरा डोळा उघडला आहे तुमचं कल्याण भारतीय जनता पार्टीत मी धन्यवाद देतो मी आहे यांच्या प्रयत्नातून आणि सहकार्यातून असे आमचे मार्गदर्शक ग्रामदर्शक आंधळे नगरसेवक जुमराजे आव्हाड साहेब असं गावचे सांगायचे आमचे सहकार्य मित्र नितीचे वारे सभाशिंग बाळमामा भाऊ या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाला मला अचानक यायचा योग झाला योगचं कारण म्हणजे आव्हाडसाहेब आणि आमदार संग्राम मयाजगताप या कार्यक्रमावर उपस्थित राहणार आहेत पण काही कारणास्तव बाहेर असल्याकारणाने मला म्हणजे सुबळचं पाहुणा होऊन मी या ठिकाणी पण चांगला कार्यक्रम येऊ शकले याचा मला जास्त आनंद आहे कारण की भगवान बाबाच्या दारात हा कार्यक्रम होतोय याची खरी मोठी भावना आहे आणि खऱ्या अर्थाने आता साहेबी सगळं सांगितलं की बाबा कुठल्या काळापासून आजपर्यंतचा इतिहास आणि त्यांनी बी तुमच्या काळापासून आजपर्यंतचा इतिहास हे सगळे इतिहास तुम्ही सगळ्यांनी सांगितले पण ह्या इतिहास सांगत असताना आज जो आपल्या नगर शहरात बदल करतो ही मोठी गोष्ट आहे कारण की आपण आज पाहतोय की नगर शहराला आज किती मोठा आले का या नगर शहराचं नाव नगर जिल्ह्याचं नाव मंतर झाले श्लोक अहिल्यादेवी होळकर हे नामकरण करण्यात आले याच्या अदुगोर आम्ही बिस्तभाग चौकाला देखील अहिल्यादेवी होळकर हे नाव आम्ही दिलं होतं त्यावेळेस ते आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्याने ते नाव आम्हाला देण्यात आलं आजचंसुद्धा त्यांचं सहकार्य योगदान आपलं फार मोठं आहे आणि त्याचबरोबर नगर शहरामध्ये दीडशे कोटी रुपये म्हणजे विकास कामाचं पहिल्यांदा आपल्या नगर शहरात एवढं मोठं काम बघायला मिळलं आहे ते आमदार संग्राम जगताप यांच्या मार्फत आपल्याला बघायला मिळाले आज सुजयदादा विखे यांच्या वतीने सुद्धा आज मोठ काम या नगर शहरात उभा आहे आणि त्याच प्राश्चित त्याला पक्षाने पुन्हा उमेदवारी दिली आम्ही महायुतीचा घटक म्हणून शेवटी त्यांनी म्हणले की खासदारकी ला आपण भाजपचं काम करावं त्याच्यानंतर ज्या ज्या इलेक्शन आहेत त्या त्या इलेक्शनला महायुतीचं काम करावं तेवढं फक्त शेवटचं महायुतीचं म्हणणं नाव घेतलं त्याच्यामुळे आम्हाला थोडं बरं वाटलं <laughs> आम्हाला आजवर वाढले फक्त भाजपचाच कार्यक्रम आहे काय पण असं काय नाही पण तुमचं मन मोठं तुम्ही येणारच काळजी सांगायचं तात्पर्य की आज जे आपण माहिती पार्टीमध्ये सगळेजण काम करतो त्यात शिवसेना असेल भाजप असेल नव्याने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तुमच्याबरोबर काम करतो फार काही सांगणार नाही पण या नगर शहराबद्दल मी नगर शहरात राजकारण करतो नगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेवढी ताकद आहे माझ्यामध्ये तेवढी ताकद कुठल्याही पक्षाची नाही हे मी तुम्हाला जाहीर या ठिकाणी सांगतो त्याच्यामुळं सुजयदा तुमचा विजय ते निश्चित आहे पण हा विजय निश्चित झाल्यानंतर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत पुढच्या काळात काम करा ठीक आहे आता इतिहासात ज्या गोष्टी घडून गेल्या त्याला आपण काय केलं पाहिजे पूर्ण पूर्ण दिलं पाहिजे तुम्ही बी काही गोष्टी विसरल्या पाहिजे <laughs> आम्ही ते विसरलो आम्ही जर उमेदवारी जाहीर झाला तर आम्हाला एक वेगळा आनंद आहे आणि सगळ्यात मेन काय की बायाची आणि सुजयदाची ही जी जोडी आहे ही <coughs> तरुण आहे आणि आज त्यांच्यात आपण पाहतो की विकास कामाची चढाव आहे म्हणजे हे लोक विकास कामासाठी इतकं बळ देत आणि त्यांच्या साथीला तात्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत म्हणजे ज्येष्ठ मंडळींचे सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी आव्हाडसाहेब आपल्याला लागत असतात त्याच्यामुळे सगळ्यांचंच या ठिकाणी मोठं योगदान मोठं सहकार्य आपल्याला चालू आहे हिदलचा जो भाग आहे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं काय हाल होते ना आता त्याचा काय बदल होत आहे समजा गेल्या काळात आम्ही तुम्हाला सांगतो की नगर शहर आणि वार्ड बदलत नाही आता आता नगर शहर बदलत आहे पारा दिवशी शिवनगरला नागरिक साहेबांची तर मोठा सप्ताह असतो त्या ठिकाणी ठिकाणीसुद्धा आपण जर पाहिलं तर सगळे रस्ते सगळे ड्रेनेज लाईन सगळे सगळे विकास काम होते आणि विशेष मंदिर चकाचक झाले आणि विशेष गोष्ट म्हणजे रामदास आंधळे हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि विशेष गोष्ट त्यांच्यात अशी की नगरसेवक ते समजा आत्ता झाले पण प्रामाणिक काम समाजासाठी असन किंवा लोकांसाठी असन हे गेल्या अनेक वर्षापासून करतात त्याच्यामुळं भाजपला तुम्हाला पैशावाले माणसं बी भेटले त्यांचं <laughs> वार नसून पाठपुरावा करून निधी आणून सुद्धा काम करणारी माणसं भेटलेत आज भीमराज जी आवडसाहेब असतील यांनी सुद्धा अनेक गेल्या वर्षापासून त्यात काम तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या मंडळीने उभा केले त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी येणाऱ्या काळात बी असंच अधिकचं काम करा येणाऱ्या काळात महायुतीची उमेदवार आज जाहीर झाली तर माझी सगळ्यांनी इच्छा आहे की आपण महायुतीचं काम या ठिकाणी करा अशी आशा व्यक्त करून परमश्रद्धेय आदरणीय संत भगवान बाबा यांच्या सभामंडपाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्या सहकार्यानं आणि मार्गदर्शनात हा योग आला असे आमचे मित्र रामदास जांदळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य संपतराव गोकुळ काळे आणि सर्व या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख करण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की हा एक राष्ट्रसंत भगवान बाबांचा सन्मान या निमित्तानं झाला या ठिकाणी जे नामदार असतील खासदार असतील यांनी प्रयत्नपूर्वक या ठिकाणी हे सभामंडप दिले त्याच्यामुळं या मंदिराची शोभा वाढणार आणि शोभा ही केव्हा वाढते ज्यावेळेस अशा सारख्या दानशूर लोकांचा यामध्ये खऱ्या अर्थानं पाठिंबा असतो त्या पाठिंबाला पुढं सत्कार्याची भूमिका असते रामदास साहेबचे लोक अनेक आहेत पैशावाले आहेत पण पैसावाले असत असताना मंदिराचं काम करताना त्याला दानत लागते ती दानत तुमच्या हे <laughs> दानतीचं काम आहे पाच पाच मंद मंदिरांना आपण कामं करतोय तर ही भगवंताची कृपा आहे की तो तुमच्याकडून करून घेतो आहे भगवंत हा तुमच्याकडून करून देतो आहे आणि म्हणून हे ज्या वेळेस हे सभामंडप उभं राहील तर ह्या भागातील सर्व नागरिकांना या भागातील सर्व भक्तांना त्याचा फायदा मिळणार आहे त्याच्यातून एक चांगलं कार्य उभं राहणार आहे ज्याच्यातून इथं समाज प्रबोधन होणार आहे संतांचे विचार या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळतील आणि तर जो तुमचा सप्ताह असतो सप्ताहाच्या माध्यमातून मी अनेक वेळा गरजेचा मी इथे आलेला आहे मामा तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी ज्यावेळेस संतांचे रोज एक कीर्तनकार असतो प्रवचनकार असतो त्या प्रवचनकाराच्या प्रवचन माध्यमातून आपल्याला जे एक प्रबोधन मिळतं जे ज्ञान मिळतं हे खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामधलं अंतिम सत्य आहे आणि ते या हे ज्यावेळेस समाज मंदिर होईल त्यावेळेस त्याला एक शोभा आई एक चांगल्या प्रकारची एक आई हे कोणी केलं काय केलं हे निश्चितच महत्वाचं आहे परंतु यातून माझं म्हणणं आहे की समाजाला जर आजच्या परिस्थितीमध्ये जर पुढं जायचं असेल तर संतांचे विचार आचार हे प्रेरक राहणार आहे आदरणीय संत भगवान बाबांनी जे काय आपल्याला हे दिलं मला मुंडे साहेबांच्यामुळं मला त्या गडावर कायम जाण्याचं हे मिळालं आणि राव मी तुम्हाला सांगतो की नगर जिल्ह्यामध्ये मुंडेसाहेब आले नाही आणि आम्ही तिकडे गेलो नाही असा दिवस नाही आज पण त्या माणसाची मला आठवण झाली तर माझा खरा गुरु किंवा खरा जर माझा जर कुणी जर तो जर असेल म्हणजे गॉडफादर तो मी गमावला त्याचं मला कायम दुःख आहे आणि अशा माणसाच्या संगतीत मी राहिलो की त्यामुळं माझी लिडरशिप डेव्हलप झाली आणि आज त्यांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही असो परंतु मी आपल्या सहकार्यातून हे तुमच्या प्रयत्नातून मंदिरचं चांगलं चा चा निर्माण होते त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो भारतीय जनता पार्टीचे जे नामदार असतील खासदार असतील त्या दोहींना सुद्धा मी आभार मानतो काळेसाहेब आपण सगळे आलात आमच्या ताई ज्या आहेत आपल्या पालवेताई त्या पालवेताईंना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठली तरी ह्या संदर्भामध्ये आपण चांगली भूमिका घेऊ संतांच्या पुढं आहे ज्यांच्या मनात असेल त्यांची जर इच्छा असेल तर हे कार्य निश्चितार्थानं पुढं होईल आपण संतांच्या दारात आपण त्यांना आपलं म्हणणं मांडलेलं आहे गारानं मांडलेलं आहे माझा विश्वास आहे की जे संत असतात संत हा कुळीचा राजा असं म्हणतात की संतांच्या विचारामध्ये फार मोठी ताकद आहे हा संत प्राण विसावा माझा असं म्हणतात त्याच्यामुळं या संतांच्या भूमीमध्ये जर आपण जर गारानं मांडलं तर ते ऐकतात आणि मला भगवान बाबांवर गाढ विश्वास आहे कारण मुंडे साहेबांमुळे मी अनेक वेळा त्या याच्यावर गेलो त्याच्यामुळं ती आपोआप ती भक्ती त्याच्याबद्दलचं आकर्षण हे कायम आमच्या मनात आहे आणि मला विश्वास आहे की त्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये महापालिकेचे जे ओपन स्पेस असते त्याच्यामध्ये दहा टक्के जागा जी आपल्याला वापरायला मिळते परंतु त्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे फ्लॉट होल्डर आहे त्या प्लॉट होल्डरची त्याला संमती लागते ती संमती जर आपल्याला मिळाली तर आपण चांगल्या प्रकारे त्या एक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं कार्य उभं करू शकतो येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित त्यासाठी प्रयत्नशील असतो इ नवा माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा